एक वाजूस्तोवर तुम्ही तिथं काम करीत होता रातचे म्हणून सांगते.
हं?
दुनियाच्या आखरीत जग दुनिया
ते नाही वेळ कळत तुला काम करून आले म्हणून.
जग दुनिया कामालाच नाही, तुम्हीच तेवढं कामाला आहे. तेव्हा सांगते भूषण आता वाजल्या तर अकरा दहा वाजल्या तर आणि सांगते कामावून आल्या ती म्हणून. लय होतं ऑफिसला कुठं कामाला, तेव्हा सांगते तिथं कॉम्प्युटर चालवत होतं रातसार म्हणून.
काय
झोपा.
ती मोबाईल बंद करणार तुडून धरून आज
हा तुडवा काय असन ती, हा ना हा ना हा हा ना काय असन ती, हा ना
ते मोबाईल तर ते मोबाईल बंद.
सरा बाजूला नाही करीत गप्पा नुसतं. हाय सर्वांना शुभ संध्याकाळ.
बस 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 ते हाय पी राहू दे तसलं शिकर पटकन.
कशा छान आहेत ना? मी पण मस्त म्हणजे बरे मी. आणि गवारीच्या भाजी केली मी गवारीची. आणि ही आता आल्या तर किती वाजल्या दाखवा ना, ह्या मोबाईलमध्ये दाखवा ना किती वाजले.
पाताळ भाजी पाहिजे, पाताळ गावरी फिवरी ना त्यातले. मग तुला कळत नव्हतं का पाताळ करावं म्हणून काहीतरी?
नाही दाखवा दाखवा किती वाजले दाखवा.
साडे नऊ वाजले तर काय वाजले तेव्हा?
बघा ना किती, साडे नऊ नाही पावणे दहा वाजले ती, बरोबर पावणे दहा वाजल्यात.
येरबळ बसते ना आता लागले ना गवारी केली न.
आणि ह्या हो का हे गवारीच्या शेंगा हो का इकडं का इथं एवढी गवारीची शेंग या.
पाताळ चुरून खायचं, पाण्यात चुरून खाऊ का?
आणि मी काढली करून ठेवली या गवारीची शेंग. आणि इतक्या उशिरा आल्या तर मला आता म्हणतात बटाट्याची भाजी करून दे.
बाजू असते. मोबाईल ठेव खाली, मोबाईल ठेव खाली.
आणि पावणे दहा अकरा वा वाजल्या तर ह्यांचंच ऐकून घ्यायचंय आता. माझा आजार आहे, मी दिवसभर झोपते आणि हो का इतक्या उशिरा येऊन हे करीत ती.
हा, दिवसभर बी झोपते आणि रातची बी झोपते म्हणा.
तू दुखत असल्या तुम्हाला नाही काय झोपा येत?
कोण नाही, मी नाही झोपत मला.
माणूस गबसत म्हणून लई नाटक कराय.
हा, रात्र झोपायचं आणि दिवसा
डबल डबल मला भाजी करायला लावली. हो का एवढं तेल आणि हिन ओतून गवारीच्या शेंगा, हो का गवारीची शेंग कशी केली या. आणि ती आता फेकून द्यायची बरं का आता उद्या एखादस, आज पण कोण खाणार नाही त्याला. पोरांनी जेवले तर मी पण जेवले या.
बटाट्याची भाजी कर, ब- कालवा नको करू.
आणि आता ह्यांना बटाट्याची भाजी करून द्यायची आहे. लय अवघड आहे ह्यांचं.
मग
अकरा वाजता यायचं आणि तिथनं पुढं भाजी करून कुठं काय करून मागायची.
तुला कळत नाही होय चांगली भाजी करून ठेवायला?
गवारीची शेंगा आता काय त्याला वकारी आली का?
गवारीचे पाताळ चुरून पाहिजे, चुरून असं फुरकुनी.
चुरून पाहिजे मग तेव्हा सांगायचं आधीच केली असती कडे गच भरून.
तुला कळ तुला कळत नाही बाई चुरून लागते म्हणून.
बारक्या लेकरावानी हे नका करून ते नका करू.
म्हणजे
तुमचं दुखायला लागल्यावर मी अशी कामं सांगितल्यावर मग तर लय तुम्हाला झटका येतो पाटकीने तवा.
मला दुखलं तरी मला कामाला जावं लागतं, नाही दुखलं तरी जावं लागतं.
आणि कोण बसतं कोण बसतं
आता तू झोपूनच आहे की.
काम नसल्यावर काय रानातली दगड इचू का एका इथं जाऊन बांधला. दोन महिने
काढा की गवत आहे फिवत आहे, बाजरीतलं गवत येतं, तुरीचं गो गो गवत येतं.
दोन महिने झालं काम नाही तर पन्नास वेळा झालं सांगायचं.
हं? तुरीत आहे, येत आहे, बाजरीत आहे, काढा ना गवत.
माझं एवढं तेवढं दुखलं असतं ना तर मी बी गेले असते. मला चक्कर येते म्हणून मी रानात जात नाही. रोज उठून त्याचंच टुमकं लाविता, रोज उठून त्याचंच टुमकं लाविता.
मोबाईल मोबाईल मध्ये चक्कर येतो मला, सदा करा पुढं असतं ते मोबाईल.
कळू दे की सगळ्यांना तुम्ही काय बोलता कसं बोलता किती वाजले ती मोबाईल दाखवा ना, बघू दे ना किती वाजले सगळ्यांना. सगळी झोपल्या तर रस्ता सुद्धा येणारा जाणारा रस्ता सुद्धा बंद होऊन गेलाय.
साडे नऊ वाजले. हा, दोन तीन नाही वाजले तेव्हा रस्ता बंद व्हायला मोकळा आहे.
हा
येतो स्वयंपाक कर, काल.
नको करू.
मग करते की.
चालेल हा पटकन.
बघू ते बटाटे पिशवी द्या इकडं.
मग मीच द्यायचं म्हणलं मला करता येणार.
काय बघू दाखवा इकडं. डोकं दुखत आहे माझं.
ते डोकं काय मग दुखतं, डोकंच
निम्या रातच्याला यायचं आणि ह्याच्यात शहाणपणा करायचा.
डोकंच कमी आहे त्यामुळे दुखत आहे ती.
हा तुम्हाला तेवढंच येतंय हो बोलायला, दुसरं नाही येत काय बोलायला तुम्हाला. करू का दोन चार बटाटे का सात आठ बटाटे कापू? किती बटाटे कापू?
बटाटे कर चांगली कडक, शेंगदाण्याची कुटी.
शेंगदाणे नुसते कुटत बसत आता. तशीच देते.
लवकर कर लवकर, मला जरा भूक लागलेली, खाल्ले नाही सकाळ काय.
सुकी बटाट्याची भाजी करू का?
सुकी मग हीच खायला रोग आलाय मला सुकी.
एखादं मेलं तरी ना तुम्हाला त्याचं काय होणार नाही, काहीच वाटणार नाही. एखादं मेलं तरी म्हणताना ती घरी बसत होती, काय नाही होत मेली म्हणून.
आमचं दुखलं तरी आम्ही कामाला रोज.
जीव घ्यायचा नुसता जीव घ्यायचा. मग आता तुम्हाला कधी आलीच नाही कुणाची. आता ती येळी पाटकीने घावायची नाही. वांग्याचं भरीत देऊ का करून?
हे होईन का त्यात रस्सा होईन का वांग्याच्या भरीत? वांग्याच्या भरीतमध्ये रस्सा होत असेल तर ती
घावा नाही तर कापायला काही म्हणून म्हणते या. मी आतापर्यंत ना तुम्हाला दोन चार दिवस ना रोज बटाट्याचंच कालवण करून देणार आहे. दुसरं जर कालवण मागितलं ना मग सांगन तुम्हाला. आता लय झालंय तुमचं बिल. आता दहा ना अकरा वाजता यायचं आणि तसले नाटकं करत बसायची इथं येऊन, शहाणपणा करायचा इकडं दुसऱ्यावरच असं तसं. कुणाला वाटन मग काही ठेवलंच नाही काय माहिती कालवण करून, तवा डबल डबल काढून कालवण करायला लावतात ते.
डबल डबल केला म्हणून उपकार केला काय माझ्या येरब आता पसरूनच असतेस की. हम्म.
भाकरी कालवण धुणं भांडी कोण येतंय करायला?
भाकरी कालवण काय कोणी करीन मी बी करीन, जग माझ्या जाग्यावर काम.
काय करता तुम्ही काम ट्रॅक्टरवर?
ट्रॅक्टरवर कोण असतं?
कुणाला कोण लावतं?
कोणाला कोण म्हणजे मी असतो, कोणाला जो बसून असतो.
हा हा आज तू बसून मग काय सकाळच्या पारी आठ वाजता त्याला नीटनीटका चहा सुद्धा पिऊन देत नाही तर तवर तर गडबड करता.
हम्म जो कोण मग तिथं गाडी घेऊन कोण येणार आहे माझ्या?
त्याला जायचं जुरून जुरून तिथं ट्रॅक्टरवरून तुम्ही बसायचे मोबाईलमध्ये बोटं घाल सदा ना कदा इंस्टाग्रामवर ऑनलाईन असता का? ऑटोमॅटिकच ऑनलाईन येता काय तिथं ट्रॅक्टरवर बसता तर?
तुम्ही ट्रॅक्टरवर बसले की ऑनलाईन येतो आम्ही, ट्रॅक्टरवर बसलोय म्हणून.
ट्रॅक्टरवर बसलो म्हणून ऑनलाईन आता सांगत असताना सगळ्यांना मी ट्रॅक्टरवर बसलो ऑनलाईन आहे म्हणून.
हम्म. ऑनलाईन आलोय ही ट्रॅक्टर म्हणजे ट्रॅक्टर आलोय, ऑनलाईन आलो की माणसं म्हणते ट्रॅक्टर आलोय.
हम्म.
नाटकं करायची. युळाची माळ ऑनलाईन असतात चार चार वाजस्तवर. स्क्रीनशॉट मारून दाखवते तुम्हाला आता पुन्हा.
दाखव की मग.
नाटकं करायची नुसती.
केळीच्या मारा असल्यानं काय नाही फरक पडत.
काय?
संध्याकाळी नसावा ऑनलाईन.
नाही, तुम्ही रात्रंदिवस असताना तुमचा काय नाही भरोसा. तुम्ही गेलात पोरांना ट्रॅक्टर लावून देता, तिथं मोबाईलमध्ये बघता, झोपा काढिता, नाटकं करिता. अकरा वाजता यायचं. मग काय करीत होता आता नि दिवस मावळल्यापासून? का रातभर तिथं ट्रॅक्टर चालू होता तुमचा?
ट्रॅक्टर
अकरा वाजला तरी.
ट्रॅक्टरचा घोटाळा गेला तर सामान आणलंय बाहेर.
कुठनं कुठनं मुंबईला गेलता काय सामान आणायला दिवस मावळल्यापासून?
करमाळा. दुकान बंद झाल्यावर होतं.
हा करमाळा असाल पन्नास किलोमीटर. तेव्हा लागलात करमाळ्याचं सांगायला. गोळ्यासुद्धा खाल्ल्या नाही तुम्ही हो का अजून? तशाच आहेत तोवरच यांचा कारकासा झालाय चालू.
गोळ्या खाल्ल्या नाही मग गोळ्या आम्ही चारायच्या होत्या बाई.
आहे की तुमचा कारकासा?
नाटक. गोळ्या चारतो आम्ही म्हणजे तुझं दुखणार आहे.
तुम्ही गोळ्या चारल्यावर मग तर वरचा देव खाली येईन की सांगायला, एवढं पाप कुठं फिरचे म्हणून. नाटकं करायची नुसती बसली. खाल्ला असन तुम्ही दोन चार जणांनी जाऊन तिथं हॉटेलमध्ये, म्हणून तर सुचत एवढं, ही नको ती नको म्हणून.
हा खाल्लं म्हणून तर भाजी करायला लागली.
मजा मारायची आपलं तिकडं वडापाव कुठं काय नो काही बी मटणं चटणं काही बी खायची.
तिखट व्हायला पाहिजे.
आणि कशाला भुका लागत्या तुम्हाला अकरा आणि बारा वाजूस्तोवर.
बस. चांगली मिरची टाक, चांगलं तिखट व्हायला पाहिजे.
हा, चांगली मिरची टाकते, चार दिवस उठल्या नाही पाहिजे जुलाब करून करून अशी करीते, म्हणजे परत हवस नाही लागायची बटाट्याचं कालवण खायला.
झणझणीत क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही पाहिजे मला, आता तोडवी नाही जात.
खाल्ला असं हॉटेलमध्ये झणझणी सवय लागली ना हॉटेलची खायला, त्याच्यामुळं झणझण खाऊ वाटतं लय.
चल.
बघू तो मोबाईल बघू तुमचा इकडं.
मोबाईल चार्जिंग लावले आता.
बघू इकडं तर ते मोबाईल.
किती वाजल्यात बघा, दिसत नाही त्यात. बघितलं का किती वाजल्यात? ती मी तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते किती वाजल्या, ती उलट दिसतंय. हो का, किती वाजल्यात? नऊ वाजून एकावन्न मिनटं झाल्यात.
हा, आता तेच स्वयंपाक करून देणार आहे तिथं, तेव्हा तो हे दाखवायला लागले.
हो का, तारीख सुद्धा पाच आहे, उद्या एकादशी. हो का, पाच तारीख आहे.
तर लागले हे दाखवायला किती वाजले तर एक वाजले का दोन वाजले. काम करून आताशी आलोय तिथं सांग की काम करून आल्यात म्हणावं आताशी.
हा सांगते ना, एक वाजूस्तोवर तुम्ही तिथं काम करीत होता रातच्या म्हणून सांगते.
हा, ते नाही वेळ कळत तुला काम करून आल्यात म्हणून.
दुनियाच्या आखरीत जग दुनिया जग दुनिया कामालाच नाही, तुम्हीच तेवढं कामाला आहे तेव्हा सांगते. भूषण आता वाजल्या तर अकरा दहा वाजल्या तर आणि सांगते कामावून आल्या ती म्हणून. लय होतं ऑफिसला कुठं कामाला, तेव्हा सांगते तिथं कॉम्प्युटर चालवत होतं रातसार म्हणून.
कम्प्युटर नाही इथं, मेहनतीचंच काम असतं आमचं, तेच दाखवावं लागतं.
धरा. हा मेहनतीचं असतं. बॅटरी आहेत का काय त्या बारक्या ट्रॅक्टरला तेव्हा उसात नांगरीत ह्याने.
हा, इथं कमरे जाते आमच्या, तुला काय का मग घरी पडून झोपा काढून काय.
झोपा.
ती मोबाईल बंद करणार तर तुडून धरून आज
हा तुडवा काय असन ती, हा ना हा ना हा हा ना काय असन ती, हा ना.
ते मोबाईल तर ते मोबाईल बंद
सरा बाजूला. नाही करीत गप्पा नुसतं ग बसा. नाटकं करायचे नुसते,
येतंय का तुला नाटकं फिटकत लागलीस मग सांग.
जेवायलाच नाही देत. मी बी करते गॅस बंद.